शिक्षक पात्रता परीक्षा तयारी करताय. 23 नोव्हेंबरला शिक्षक पात्रता परीक्षा आहे. परीक्षेसाठी अवघे काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत. आता अवघे काही दिवस म्हणजे फक्त जेमतेम 12 ते 13 दिवस. मग या 12 ते 13 दिवसामध्ये आपण किती अभ्यास केलेला आहे आणि तो केलेला अभ्यास परीक्षेमध्ये आपल्याला उपयोगी पडेल का नाही? आपण जो अभ्यास केलेला आहे, जो मराठी वाचलेला आहे, जो हिंदी असेल, इंग्लिश असेल, परिसर अभ्यास असेल, मानसशास्त्र असेल, गणित असेल किंवा पेपर 2चं गणित विज्ञान असेल, सामाजिक शास्त्र असेल, याच्यामध्ये इतिहास असेल, भूगोल असेल, विज्ञान असेल, यांचा जो काही अभ्यास केलेला आहे त्याचा उपयोग आपल्याला परीक्षेमध्ये होईल का? जो काही अभ्यास केलेला आहे त्याचं प्रॉपर नियोजन आपण केलेलं आहे, पण त्याचं आपल्याला आउटपुट परीक्षेमध्ये भेटेल का? आपण इनपुट भरपूर घेतलेला आहे, पण त्याचा आउटपुट काहीतरी देता येईल का? आपला स्कोअर चांगला होईल का? आपण शिक्षक पात्रता परीक्षा पास होऊ का? मराठीमध्ये चांगला स्कोअर येईल का? परिसर अभ्यासमध्ये चांगला स्कोअर येईल का? मानसशास्त्रामध्ये चांगला स्कोअर येईल का? असे नाना विविध प्रश्न तुमच्या मनामध्ये पडलेले आहेत. तुम्ही परीक्षेचा अभ्यास परीक्षेचा फॉर्म आल्यापासून सुरू केला असेल किंवा त्याच्या अगोदरपासून सुद्धा सुरू केला असेल, तरीसुद्धा तुमच्या मनामध्ये प्रश्न पडलेले असतील की माझा स्कोअर चांगला बूस्ट होईल का? मी शिक्षक पात्रता परीक्षा पास होईल का? मग केलेल्या अभ्यासाचा उपयोग होईल का? किंवा आणखीन आपल्याला असं काय करता येईल की आपला स्कोअर चांगला बूस्ट होईल, म्हणजे आपल्याला शिक्षक पात्रता परीक्षा पास करता येईल. आता ह्या राहिलेल्या 10 ते 12 दिवसामध्ये असं काय करता येईल की आपण 100% शिक्षक पात्रता परीक्षा पास होऊ. आणि जे सध्या आणखीन अभ्यासही सुरू केलेले नाही आहेत, पण यांचा बऱ्यापैकी पूर्वज्ञान चांगलं असतं, पूर्वी अभ्यास चांगलेला झालेला असतो आणि या 10 ते 12 दिवसामध्ये ते आणखीन थोडाफार अभ्यास करून सुद्धा शिक्षक पात्रता परीक्षा पास करू शकतात. याच्यामध्ये जे भावी शिक्षक असो किंवा जे कार्यरत शिक्षक सुद्धा असो, हे सर्वच्या सर्व आले. मग हे सर्वांना असं आणखीन 10 ते 12 दिवसामध्ये काय करता येईल की आपला स्कोअर चांगला बूस्ट करता येईल आणि हा स्कोअर बूस्ट केल्यामुळे आपल्याला शिक्षक पात्रता परीक्षेचा पेपर 1 असो किंवा पेपर 2 असो तो पास करता येईल. अशा बरेचसे प्रश्न आणि समस्या तुमच्यासमोर पडलेल्या असतील तर काळजी करू नका. या सर्व समस्यांवर एक जबरदस्त उपाय आणि या सर्व समस्यांवर आणि तुमच्यासाठी एक मी जबरदस्त असं एक जबरदस्त बूस्टर डोस घेऊन आलेलो आहे. या बूस्टर डोसचं नाव आहे शिक्षक पात्रता परीक्षा स्कोर बूस्टर डोस. होय, स्कोर बूस्टर डोस. आता हा स्कोर बूस्टर डोस काय आहे, याच्यानं खरंच तुमचा स्कोअर वाढेल का, खरंच तुमचा स्कोअर बूस्ट व्हायला मदत होईल का, हे सर्वच्या सर्व आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि लक्षात घ्या, 10 ते आता ह्या 12 ते 13 दिवसामध्ये सुद्धा आणखीन तुमचा चांगला स्कोअर होऊन तो बूस्ट होऊन तुम्ही शिक्षक पात्रता परीक्षा पास होऊ शकता. ते कसं ते सर्व आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहू.
नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षिकांनो आणि जे कार्यरत असलेले शिक्षक वर्ग, मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या tips4tet या चॅनलवर. आता सुरुवातीला इंट्रोडक्शनमध्ये सर्व माहिती मी सांगितलेली आहे. आता नेमका हा स्कोर booster dose काय आहे तो मी याच्या संदर्भात तुमच्याविषयी एकदम सविस्तरपणे माहिती सांगतो. पण विनंती एकच आहे की हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा आणि सर्व माहिती व्यवस्थितपर्यंत ऐका. आता परीक्षेसाठी फक्त अवघे 12 ते 13 दिवस शिल्लक आहेत. मग या 12 ते 13 दिवसामध्ये आपला स्कोर कसा वाढवायचा याच्यासाठी मी जो स्कोर booster dose घेऊन आलेलो आहे त्या स्कोर बूस्टर डोसमध्ये तुम्हाला पेपर 1 मध्ये 60 मार्काचा बूस्टर डोस मिळणार आहे. म्हणजे याच्यामध्ये जर हा बूस्टर डोस जर तुम्ही घेतला तर पहिल्याच रीडिंगमध्ये तुम्ही 15 ते 20 मार्काचा स्कोर बूस्ट करू शकता. म्हणजे आता ह्या 60 मार्काच्या बूस्टर डोसमधले दोन विभाग आहेत, एक विभाग परिसर अभ्यास आणि दुसरा आहे मानसशास्त्र. म्हणजे हे दोन्ही जर तुम्ही पहिल्या रीडिंगमध्ये केलात तर तुमचा परिसर अभ्यासमध्ये 15 ते 20 मार्काचा स्कोर होऊ शकतो. मानसशास्त्र एक रीडिंग केला तर 15 ते 20 स्कोर होऊ शकतो. दुसऱ्या वेळेस रीडिंग केला तर तुम्ही 20 ते 25 मार्कापर्यंत पोहोचू शकता आणि ज्यावेळेस तुम्ही तिसरी रीडिंग केलात तर तुम्ही 30 मार्कापर्यंत सुद्धा पोहोचू शकता. म्हणजे पेपर 1च्या परिसर अभ्यासमधल्या पहिल्या रीडिंगमध्ये 15 ते 20, दुसऱ्या रीडिंगमध्ये 20 ते 25, तिसऱ्या रीडिंगमध्ये 25 ते 30. मानसशास्त्रामध्ये सुद्धा पहिल्या रीडिंगमध्ये 15 ते 20, दुसऱ्या रीडिंगमध्ये 20 ते 25, तिसऱ्या रीडिंगमध्ये 25 ते 30 मार्कापर्यंत पोहोचू शकता. हे कसं शक्य आहे? तर हे शक्य आहे त्यासाठी मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे परिसर अभ्यास प्लस मानसशास्त्र यांचा जबरदस्त कॉम्बो आणि तेही जबरदस्त स्कोर booster dose. आता ह्या स्कोर बूस्टर डोसमध्ये तुम्हाला भेटणार आहे परिसर अभ्यास. ह्या परिसर अभ्यासमध्ये इतिहास, भूगोल, विज्ञान, नागरिकशास्त्र असतं. याच्यामध्ये तुम्हाला विज्ञानाच्या 3 PDF, इतिहासाच्या 5, भूगोलाच्या 5, नागरिकशास्त्राची 1 आणि तिसरी, चौथी, पाचवी असं शालेय पाठ्यपुस्तकावर परिसर अभ्यास असा एक विषय आहे, याचा इन्क्लूड करून एक परिसर अभ्यास. हा या सर्व एकूण टोटल 15 PDF plus मानसशास्त्र, मानसशास्त्राची एकच PDF 153 पेजची, याच्यामध्ये 18 चॅप्टर असतील आणि याच्या बाहेरचं परीक्षेमध्ये काहीही येणार नाहीये. आता PDFच्या बाबतीत सांगायचं झालं तर वर्गानुसार PDF आहे. 6वी इतिहास, 7वी इतिहास, 8वी इतिहास, तोही जुना प्लस नवीन अभ्यासक्रम. या विज्ञानाच्या 3 PDF भेटणार आहे, त्याच्यामध्ये तिसरी ते आठवीचं जुनं विज्ञान असणार आहे, नवीन 6वी 7वीचं विज्ञान असणार आहे. एवढं पेपर 1साठी पुरेसं आहे. इतिहासाच्या 5 PDF एवढ्या पुरेशा आहेत. त्यानंतर भूगोलाच्या 5 PDF एवढ्या पुरेशा आहेत. अशा टोटल 15 PDF हा परिसर अभ्यासासाठी असणार आहेत आणि या 15 PDFच्या माध्यमातून तुमचं 30 पैकी 30 मार्काचं अभ्यास होऊन जाणार आहे. आता या 10 ते 15 दिवसामध्ये होते का? होते, कारण एक PDF फक्त वाचायला 2 ते 3 तास लागतात. मी तुम्हाला काय सांगितले, एका रिडिंगमध्ये तुमचे 15 ते 20 पर्यंत पोहोचू शकता. म्हणजे ह्या 15 PDF तुम्ही सगळ्या वाचल्या तर 15 ते 20 मार्कापर्यंत आराममध्ये पोहोचू जाता. 2 रिडिंगमध्ये 20 ते 25 मार्कापर्यंत, 3 रिडिंगमध्ये 25 ते 30 मार्कापर्यंत पोहोचून जाता. विज्ञानाचे 3, इतिहासाच्या 3, इतिहासाच्या 5, भूगोलाच्या 5, नागरिकशास्त्राची 1 आणि परिसर अभ्यासची 1, अशा टोटल 15 PDF आहेत. एका PDFची किंमत फक्त आणि फक्त 71 रुपये आहे. मग या टोटल 15 PDFची किंमत होते 1065 रुपये. त्यानंतर मानसशास्त्र आहे, मानसशास्त्राची किंमत आहे 351 रुपये. मग या सर्वांची ओरिजिनल किंमत आहे 1416. मग हा बूस्टर डोस तुम्हाला 1416 रुपयाला भेटणार आहे का परिसर अभ्यासचा? अजिबात नाहीये. हा बूस्टर डोस आपण इतके दिवस देत होतो फक्त 1301 रुपयाला, पण तुम्हाला हा सध्या सुद्धा 1301 रुपयाला भेटणार आहे का? नाही, अजिबात नाहीये. कारण परीक्षा अवघ्या 12 ते 13 दिवसांवर आहे. त्यासाठी मी तुमच्यासाठी हा बूस्टर डोस अगदी माफक किमतीमध्ये घेऊन आलेलो आहे. आता या बूस्टर डोसची किंमत आहे, याच्यामध्ये तुम्हाला 15 PDF परिसर अभ्यासच्या, 1 PDF मानसशास्त्राची, अशा 16 PDF मधून तुमचा 60 मार्क 100% कव्हर होईल. एका रिडिंगमध्ये तुम्ही 40 ते 50, 40 ते 45 मार्कापर्यंत पोहोचू शकता. दुसऱ्या रिडिंगमध्ये 45 ते 50 मार्कापर्यंत पोहोचू शकता. तिसऱ्या रिडिंगमध्ये 50 ते 60 मार्कापर्यंत पोहोचू शकता. आता याच्यामध्ये सगळे डिटेल्स सांगितलेले आहेत. ह्या 16 PDF तुम्हाला ना की 1416 रुपयाला भेटणार आहेत, ना की 1301 रुपयाला भेटणार आहेत. ह्या पेपर 1चा बूस्टर डोस नंबर 1 पेपर 1चा जो बंच आहे 60 मार्काचा, हा फक्त आणि फक्त तुम्हाला 1101 रुपयाला मिळणार आहे. होय, ओरिजिनल किंमत 1416 रुपये, आपली रेग्युलर किंमत आहे 1301 रुपये. पण सध्या परीक्षेपुरतं राहिलेले फक्त 12 दिवस आहेत. या 12 दिवसामध्ये तुमचा स्कोर चांगला बूस्ट व्हावं, तुमचे पैसे सुद्धा कमी खर्च व्हावं आणि जे आणखीन अभ्यास सुरू केले नाहीत त्यांच्यासाठी सुद्धा ह्या 10 ते 12 दिवसामध्ये हा PDFचा बूस्टर डोसचा बंच घेऊन तुम्ही सुद्धा चांगला अभ्यास करून आपला स्कोर बूस्ट करू शकता, तोही अत्यल्प अल्पशा दरामध्ये. ह्या 60 मार्काच्या पेपर 1चा बंच जो आहे हा स्कोर बूस्टर बंच आहे, याची किंमत फक्त आणि फक्त 1101 रुपये आहे. आणि ही जी ऑफर आहे फक्त आणि फक्त 22 नोव्हेंबर रात्री 11 वाजून 5 मिनिटापर्यंत आहे. 22 नोव्हेंबर नंतर हाही ऑफर नसणार आहे. आपली रेग्युलर प्राइस 1301 रुपये आहे, ती नेहमी राहील. पण ह्या 10 ते 12 दिवसासाठी 22 नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला पेपर 1चा बूस्टर डोस हा फक्त आणि फक्त ते 1101 रुपयाला भेटणार आहे. याच्यामध्ये तुमचे 60 मार्क कव्हर होऊन जातील. आता वळू आपण ज्यांचा पेपर 2 आहे, पेपर 2 सामाजिक शास्त्र. ह्या सामाजिक शास्त्राचे आपल्याकडे 90 मार्काच्या नोट्स आहेत. ह्या 90 मार्काच्या नोट्समधून तुमचा स्कोर जबरदस्त बूस्ट होईल. मी सांगितल्याप्रमाणे एका रिडिंगमध्ये एवढे मार्क, दुसऱ्या रिडिंगमध्ये तेवढे आणि तिसऱ्या रिडिंगमध्ये तुम्ही तिथपर्यंत पोहोचू शकता. आता ज्यांचा पेपर 2 सामाजिक शास्त्र आहे, ह्या सामाजिक शास्त्रामध्ये तब्बल सामाजिक शास्त्राचे इतिहासाचे पैकीच्या पैकी 30 मार्क, भूगोलाचे पैकीच्या पैकी 30 मार्क्स, हे 60 मार्क फिक्स आणि मानसशास्त्राचे 30 मार्क्स फिक्स, अशा 90 मार्काचा स्कोर booster dose म्हणजे पेपर 2 बंच, पेपर 2 बंचचा स्कोर booster dose, 90 मार्काचा स्कोर booster dose मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. याच्यामध्ये तुम्हाला सामाजिक शास्त्र ते तर आहे, या सामाजिक शास्त्राच्या 15 PDF भेटून जातील, इतिहासाच्या 7, भूगोलाच्या 6, एक नागरिकशास्त्र, एक परिसर अभ्यास आणि त्याच्यानंतर एक संभाव्य प्रश्नसंच सुद्धा भेट दिला जाईल आणि त्याच्यानंतर 30 मार्काचं मानसशास्त्र, अशा मिळून टोटल तुम्हाला 17 PDF दिल्या जातील. ह्या 17 PDFची किंमत आहे 1567 रुपये, ही ओरिजिनल किंमत. पण इतके दिवस आपण देत होतो कितीला, 1401 रुपयाला, ती रेग्युलर प्राइस आहे. पण ऑफर प्राइस सध्या फक्त 22 नोव्हेंबरपर्यंत तुमच्यासाठी मी एक जबरदस्त ऑफर घेऊन आलेलो आहे. ह्या पेपर 2चा 90 मार्काचा स्कोर बूस्टर डोसचा ह्या नोट्सचा बंच तुम्हाला फक्त आणि फक्त 1201 रुपया या माफक दरामध्ये मिळणार आहे. म्हणजे 1201 रुपये पे करायचे, ह्या बूस्टर डोस घ्यायचा, ह्याच्यामधल्या 17 PDF वाचून काढायच्या, तुम्हाला 90 पैकी 90 मार्क्स मिळून जातात. आता ह्या सगळ्या काही नोट्स आहेत त्या सर्वच्या सर्व मी टाईप केलेल्या आहेत, स्वतः काढलेल्या आहेत, स्वतः लिहिलेल्या आहेत, त्यानंतर त्यांच्यातून स्वतः परीक्षा दिलेली आहे, त्यानंतर टाईप करून घेतलेली आहे, मग त्याच्यातले करेक्शन वगैरे करून एकदम फायनल प्रोडक्ट केलेला आहे. पेपर 2 90 मार्क पाहिजेत, तुम्हाला स्कोर बूस्ट करायचं आहे, बूस्ट करायचं आहे तर तुमच्यासाठी बूस्टर डोस घेऊन आलेला आहे पेपर 2चा, तोही बंच. याच्यामध्ये तुम्हाला सामाजिक शास्त्राच्या तब्बल 15 PDF, एक संभाव्य प्रश्नसंच सुद्धा भेटणार आहे. त्याच्यामध्ये 7 संभाव्य प्रश्नसंच आहेत, एका संभाव्य प्रश्नसंचामध्ये 100 प्रश्न आहेत, 15 इतिहास, 15 भूगोल. मग इतिहासामध्ये 40 इतिहास, 10 नागरिकशास्त्र, भूगोलामध्ये 40 भूगोल, 10 नागरिकशास्त्र असे 100-100चे 7 संभाव्य प्रश्नसंच असणार आहेत. आणि त्याच्यानंतर 400-500 ऑब्जेक्टिव्ह म्हणजे 1000 प्लस ऑब्जेक्टिव्ह ह्या संभाव्य प्रश्नसंचामध्ये असणार आहेत. आणि त्यानंतर आहे मानसशास्त्र. मानसशास्त्राची किंमत फक्त आणि फक्त 351 रुपये असते. पण तुम्ही हा सामाजिक शास्त्राचा जर बंच घेतला, याची ओरिजिनल किंमत 1567 रुपये आहे. ही रेग्युलर प्राइस आपली 1401 रुपये आहे. पण ऑफरमध्ये तुम्हाला 22 नोव्हेंबरपर्यंत फक्त हा सामाजिक शास्त्राचा बंच हा तुम्हाला फक्त आणि फक्त 1201 रुपयाला मिळणार आहे. 1201 रुपयामध्ये तुमचे 90 मार्क्स फिक्स होऊन जातात, पण ते तुम्हाला वाचावे लागतील. वाचल्याने होते, वाचन महत्त्वाचं आहे. <clears throat> असो, आता ज्यांचा पेपर 1 ही आहे आणि पेपर 2 ही आहे, पेपर 1 आणि पेपर 2 मध्ये सामाजिक शास्त्र आहे, यांच्यासाठी मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे पेपर 1 + 2 कॉम्बो बंच. याच्यामध्ये तुमचा पेपर 1 60 मार्क कव्हर होईल आणि पेपर 2 मध्ये 90 मार्क्स कव्हर होऊन जातील. याच्यामध्ये तुम्हाला तब्बल 15 PDF ह्या स्कोर बूस्ट करण्यासाठी भेटणार आहेत. याच्यामध्ये तुम्हाला परिसर अभ्यास पूर्ण कव्हर होऊन जाईल, मानसशास्त्र पूर्ण कव्हर होऊन जाईल, प्लस <clears throat> सामाजिक शास्त्र हे 60 मार्काचं पूर्ण कव्हर होऊन जाईल. म्हणजे पेपर 1 ही पास होऊ शकता तुम्ही, पेपर 2 ही पास होऊ शकता. हा स्कोर बूस्टर कॉम्बोचा बंच आहे, तो कॉम्बो बंचची ओरिजिनल किंमत आहे 1780 रुपये. आपण रेग्युलर प्राइस आहे त्याची 1631 रुपये. पण सध्या परीक्षा खूप जवळ आलेली आहे, अवघे 12 ते 13 दिवस शिल्लक आहेत आणि खास करून तुमच्यासाठीच हा स्कोर बूस्टर कॉम्बोचा बंच आहे. याच्या प्राइसमध्ये मी थोडीशी कमी केलेली आहे आणि हा बंच तुम्हाला फक्त आणि फक्त 1431 रुपयाला भेटणार आहे. म्हणजे 1431 रुपयामध्ये तुमचं पेपर 1 ही कव्हर होऊन जाईल, पेपर 2 सामाजिक शास्त्र असेल तर ते सुद्धा कव्हर होऊन जाईल, मानसशास्त्र एकदम जबरदस्त पक्क होऊन जाईल. समजलं? पेपर 1चा बंच आहे, ओरिजिनल किंमत 1416 रुपये, आपली रेग्युलर प्राइस आहे 1301 रुपये, पण तुम्हाला सध्या ऑफरमध्ये फक्त 1101 रुपयाला भेटणार आहे. पेपर 2 सामाजिक शास्त्र <clears throat> original price आहे त्याची 1600च्या आसपास आहे, पण ती तुम्हाला 1401 रुपयाला भेटणार आहे. पेपर 1 + 2 आहे, सॉरी पेपर 2 जो सामाजिक शास्त्र आहे 17 PDF आहेत, त्याची ओरिजिनल किंमत 1567 रुपये आहे आणि रेग्युलर प्राइस 1401 रुपये आहे, पण तुम्हाला ऑफरमध्ये फक्त आणि फक्त 1201 रुपयाला भेटणार आहे. आता कॉम्बो बंच हा 1780 रुपयाला आहे, त्याची रेग्युलर प्राइस 1631 रुपये आहे, पण तुम्हाला 22 नोव्हेंबरपर्यंत कॉम्बो बंच हा फक्त आणि फक्त 1431 रुपयांना मिळून जाईल. इतकी सूट मी तुम्हाला फक्त 22 नोव्हेंबरपर्यंत दिलेली आहे, कारण तुम्ही ह्या नोट्स घ्यावे, वाचावेत आणि तुमचा स्कोर बूस्ट करावा. हे सगळे एवढी डिटेल माहिती आहे. आता हा स्कोर booster dose जर तुम्हाला घ्यायचा असेल तर काय करावं लागेल? खाली नंबर दिलेला आहे 8999653815, 9970961144. ह्या नंबरवर तुम्ही फोनपे करा, गुगल पे करा, पेटीएम करा. पेमेंट झाली की त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला सेंड करा, तुम्हाला लागलीच हा स्कोर booster dose मिळून जाईल. म्हणजे तुम्ही पेपरमध्ये चांगला स्कोर घेऊ शकाल, म्हणजे TET लवकर पास करू शकाल. तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करून सुद्धा याचे सॅम्पल घेऊ शकता. आणि ही फायनल प्राइस आहे, याच्यापेक्षा कमी होणार नाहीये. तुम्हाला पेपर 1 पाहिजे, पेपर 1ची पेमेंट 1101 रुपये. पेपर 2 सामाजिक शास्त्र प्लस manasshastra 90 मार्काचा बूस्टर डोस पाहिजे, त्याची किंमत 1201 रुपये. तुम्हाला कॉम्बो बंच पाहिजे, त्याची किंमत 1431 रुपये. त्याची पेमेंट करायची, पेमेंट झाली की स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला सेंड करायचा, तुम्हाला लागलीच नोट्स भेटून जातील. सॅम्पल पाहिजे असतील तर सॅम्पलसुद्धा मिळून जातील. आणि सिंगल सिंगल PDF पाहिजे असतील किंवा तुम्हाला 7वी इतिहास वाचायचा आहे, 7वी इतिहास वाचायचा असेल तर 71 रुपये, 9वी इतिहास वाचायचा असेल तर 71 रुपये, 6वी भूगोल वाचायचा असेल तर 71 रुपये. तुम्हाला सगळ्या डिटेल्स इथे दिलेल्या आहेत. तुम्हाला ज्या नोट्स पाहिजे, जो बूस्टर डोस पाहिजे तो घेऊन टाका. 100% आपला स्कोर हा बूस्ट होईल याची गॅरंटी मी देतो. आणि ह्या 12 दिवसामध्ये फक्त आणि फक्त वाचन महत्त्वाचं आहे. जे पेपर 2 देत आहेत त्यांनी मराठी हिंदी थोडं, मराठी हिंदी इंग्लिश थोडंफार केलेलं असेल तर हा बूस्टर डोस घ्या, सामाजिक शास्त्राचा बंच घ्या, 100% तुम्ही पास व्हाल. कारण ह्या 12 दिवसामध्ये फक्त तुम्ही सामाजिक शास्त्राच्या 17 जरी PDF वाचल्या मानसशास्त्रासहित 100% तुम्ही परीक्षेमध्ये पास होऊ जाता. याचा अनुभव आलेला आहे, बऱ्याच जणांनी आलेला, ज्यांनी ज्यांनी आत्तापर्यंत आपल्या नोट्स घेतलेल्या आहेत, हा बूस्टर डोस घेतलेला आहे, त्यांना 100% फायदा झालेला आहे. 2021 पासूनचा आत्तापर्यंतचा इतिहास आहे, ज्यांनी ज्यांनी आपल्या नोट्स घेतलेल्या आहेत ते 100% TET मध्ये पास झालेले आहेत. पण वाचल्यानंतर, नाहीतर नोट्स घ्यायच्या तशा टाकायच्या, रद्दीमध्ये ठेवायच्या, पास होत नाही. नोट्स घेतल्यानंतर वाचन केल्यानंतर 100% TET pass करता येते. असो सगळीच्या सगळी माहिती मी व्यवस्थितपणे सांगितलेली आहे. फायनल प्राईज आहे, याच्यामध्ये आता आणखीन काही कमतरता होणार नाहीये. सगळ्या डिटेल्स सांगितलेल्या आहे. तुम्हाला सॅम्पल पाहिजे असतील तर मेसेज करा, सॅम्पलसुद्धा भेटून जातील. ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. ठीक आहे, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हा सर्वात महत्त्वाचं, आणखीन अभ्यासाला सुरुवात जरी केलेली नसेल, तुमचं थोडाफार जरी अभ्यास झालेला असेल तरी हा नोट्स घेऊन तुम्ही चांगला अभ्यास करू शकता आणि TET pass करू शकता. हे थोडासा मनामध्ये विश्वास ठेवा, आत्मविश्वास ठेवा आणि ह्या नोट्स घ्या आणि नक्कीच तुम्ही शिक्षक पात्रता परीक्षा पास कराल. असो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन.